अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव शहरातील वार्ड क्रमांक तेरामधील सफाई कामगारांवर अन्याय करणाऱ्या आरोग्य निरीक्षक कुणाल बारसे व राहुल पवार यांना निलंबित करा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्या नेतृत्वात आज सफाई कामगारांनी इच्छादेवी चौकात रास्ता रोको आंदोलन केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की वार्ड क्रमांक तेरामधील आरोग्य निरीक्षक कुणाल बारसे व सफाई कामगार राहुल पवार हे नेहमी कामगार सकाळी कामावर आल्यावर त्यांना घरी पाठवून त्यांची हजेरी भरून कामगारांच्या मजुरीच्या पैशांवर डल्ला मारत असल्याचा खळबळजनक आरोप सफाई कामगारांनी केला आहे. याचबरोबर आरोग्य निरीक्षक कुणाल बारसे व सफाई कामगार राहुल पवार हे नेहमीच कामगारांना चुकीची वागणूक देत असून कामावर लावताना पैसे मागितल्याचा आरोप महिला कामगारांनी केला आहे. आज सकाळी कामगार कामावर गेले असता त्यांना कामावर न लावता घरी पाठवण्यात आले. घरी आल्यावर कामगारांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे यांच्याशी संपर्क साधला व घडलेला प्रकार सांगितला. मिलिंद सोनवणे यांनी कामगारांच्या मागण्या लक्षात घेता इच्छादेवी चौकात रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आरोग्य निरीक्षक कुणाल बारसे, राहुल पवार यांना निलंबित करा, कामगारांवर होणारा अन्याय थांबवा, कामगारांना दररोज कामावर घेण्यात यावे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी काही काळ वाहतूक जाम झाली होती.
आरोग्य अधिकारी कुणाल बारसे, राहुल पवार निलंबित झालाच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमारी मांगे पूरी करो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रामदास आठवले आगे बढ़ो.
सफाई कामगारांच्या मागण्यांसाठी आपण आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे, काय सांगाल?
आम्ही आज रिपब्लिकन पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मिलिंद सोनवणे, माझ्यासोबत अ, असंख्य कार्यकर्ते आणि सफाई कर्मचाऱ्याच्या संदर्भात संदर्भात आज आम्ही आज इच्छेदेवी चौकात रास्ता रोको केला आहे. आमच्या मागण्याचं स्वरूप असं होतं का तीस चाळीस वर्षापासून काम करणारे जे महिला सफाई सफाई कर्मचारी आहेत, त्या महिलांना होत आणणाऱ्या अन्याय अत्याचारच्या विरोधात सफाई कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आमची मागणी अशी होती का जे सफाई कर्मचारी तीस चाळीस वर्षापासून कामं करत आहे, त्यांना अक्षरशः अरेवाच्य भाषा, शिवीगाळ करणं, एक आरोग्य अधिकारी त्याच्या पदावर नसताना, कर्मचारी पदावर असताना राहुल पवार आणि कुणाल बारसे हा अधिकारी अस- असताना महिलांना अरेवाच्य भाषा, अ, शिवीगाळ करून आम्ही सकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत सेंटर क्रमांक तेरावरती आहे. आमच्या अद्यापर्यंत दखल घेतली नाही, तर आम्ही सर्व सफाई कर्मचारी व रिपब्लिकन पार्टीतर्फे आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे का त्याच्या तिच्या निलंबनाची कार कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यात न झाल्यास आम्ही उग्र स्वरूपाचे, तीव्र स्वरूपाचे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये अ, करणार आहे.
उज्ज्वला दीपक बावीसकर. मी किती वर्ष झाले दादा मी कामाले, तो रिश्वत देतो, बाय आणले, त्यानं मला कामावर घेतलं आणि कुणाल साहेबाचं म्हणणं आहे, ते बाई काम पे दिखेंगी तो तू इधर से हट जाना. डायरेक्ट तो असा सांगतो, मला कामाला लावत नाही. मला तीन लेकरं आहे दादा, मा नवरा मरेल आहे. मी त्या सेंटरवरच लागली पाहिजे कामाला, असं माझं म्हणणं आहे.
काय त्या अधिकाऱ्याचं नाव?
कुणाल बारसे, राहुल पवार, राहुल ईश्वर पवार.
पंधरा पंधरा दिवस मी माझ्या नवरा मरलाय, मला बी तीन लेकरं, पंधरा दिवस घरी होती, पंधरा दिवस रोज रडायची मी सेंटरवर, पण त्यानं मला लावलं नाही आणि मग दहा रोज भरले त्यानं आता.
कोणी?
राहुल पवार.
काय नाव तुमचं?
कल्पना सोनवणे.